तू प्रॅक्टिस आहे, तू खेळतोस, मी नाही खेळत.
अरे तुला दाखवतो, हे बघ, हे बघ, दुसरा पण दाखवतो. अरे दाखवतो ना तुला, हे बघ ना, अरे दाखवतो, हे बघ, तू असे करू शकतेस का?
स्वतःला खेळायचं असतं ते.
हरा दिया.
इन आउट आउट.
मैं बोलेगा, मैं बोलेगा, नहीं नहीं, मैं बोलेगा, मैं बोल. तू चार पाच जणांना भेटलो.
नमस्कार मंडळी, तर आजचा व्लॉग नाही ट्रॅव्हलिंगचा आहे, नाही कुठे जायचं ना शॉपिंगचा, कुठचाच नाही आहे. आजचा व्लॉग फक्त घरचा आहे. आणि आज घरी आमच्या आलेत पाहुणे, तर कोण आले ते दाखवते.
आमच्या दोघांचा टाईप बघ, क्रिकेट खेळतानाचा.
हे <laughs> हा माझा नाना
लपून दे.
जो लपतोय,
घरी पण बोलतो.
कमेंट ऑफ करून ठेव.
वहिनी पहिले कमेंट करणार.
जो लपतोय,
वहिनी, वहिनी
चिल्या पिल्या, अरे लागेल ना. हा
दोन भाकऱ्या दे आणि त्याला पाठव परत.
ह्याचा आज बड्डे आहे. ओ बाबा कसा राहिलाय तो.
मग बरोबर तू ब्लॉग मध्ये.
हाय करा बाहेर जाय. आणि ह्यांना बाहेर जायचं नाहीये, घरा घरामध्ये खेळतात दोघ जण.
एक मिनिट, वाईटला कोण आउट केला? दहा बॉलिंग टाक.
ह्यांना काय ए जा ना बाहेर खेळायला, तुम्हाला खेळायचंच आहे तर. अरे तुम्ही खाली जा ना, खेळायचं आहे तर. मला लागेल ना इकडं.
पिनरला पण
आता बॅटिंग दे, आता बॅटिंग आहे बाबू, बॅटिंग बॅटिंग आहे. बस झाले, भरपूर चिटिंग चिटिंग खेळतात. अरे देवा, आम्हाला तर काय बॅट उचलत पण नाही.
लादी फोडशील.
अरे ती
धोपट नाही का? धोपटला धोपट
हुक्की हुक्की डाव दे.
धोपटणं नाही.
ए टॉयलेटचा ब्रश देऊ तुला.
दाखव तुझी हाईट. अरे देवा,
ए बघ, हे बघ, दुसरी.
तिकडे दाखवतो. ही जमेल.
दोन्ही सेमच आहेत.
हो म्हणतो जमेल.
दोघांनी दांडे का?
अरे लागल मला इकडं. अरे
लागली बाबा.
नाही नाही, टप्पा होता.
कुठून कुठून तरी काय येऊन बॉल लागला बाबा.
मोबाईल उचला इथनं.
टाकायला लागेल मामा आता.
बघ बघ, बाउन्सर टाकायला लागले. मामा चिडले, मामा चिडले.
बाउन्सर टाकायला बाउन्सर नाही
दिली ना एवढी बॅटिंग.
घ्या आता बॅटिंग.
बोललो ना तुला. पप्पान दे जा, पावलीन दे.
आता बघ मी त्याला सिक्सर मारतो.
डोक्यावरती मारला.
कशावर?
काय नाही.
माझ्या डोक्यात काय नाही.
डोक्यावरती ठाव ठाव.
हेल्मेट घालू की मी?
नीट नीट दे.
अरे नीट काय सगळे का तुला खेळायला देतो मी.
नीट नाही देत बाबू, माग बाजूला हो.
भाई हो, बघितलं कसा सांग शिकवलंय तुला?
आउट नाही.
असा गावठी असा
मग असं सांगितलंस त्या दिवशी.
असे पाय दोन ना असा. हा बॅट अशी खाली टेकव, धोपट नाही तो इज्जत घालवशील माझी.
अ, बरोबर आहे ना स्वप्न आता?
असे असे पकडतात बॅट,
म्हणून कुठे नेत नाही.
म्हणून मी नेत नाही. बोलतो मला खेळायला नाही.
नाही, मला शिकवल्याशिवाय का नाही.
अशी अशी बॅट पकडतात, अशी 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 बॅटावर बॅटीवरती हे काढतात ताकद खाली ठेवताना.
बरोबर आहे ना मग? बरोबर आहे ना?
अशी अशी नाही, अशी ठेवायची, अशी बॅट असते.
बरोबर आहे.
हा, पायावरती मार.
पाय असे
तुझ्या पायावरती मार.
असे असं
मामा मारून दाखव हात तुला.
असं. हे खांदा काय खांदा? ए येऊ ना, खांद्यानी खांद्यानी हात नाही असे येत, हात नाही असे चालत.
नवीन आहे, नवीन आहे.
जा आता, जा ना बाबू, टाक रे.
बॅट मार.
ते ना असं करून दाखव, दाखव.
हा, बाउन्स.
अरे थांब ना, दाखव तुला पहिलं माहित आहे का काय करायचंय?
बाबू दे. माहिती आहे मला.
हा हा.
अरे जड किती बॅट आहे.
इकडे असं बोलत नाही.
तू प्रॅक्टिस आहे, तू खेळतोस, मी नाही खेळत.
अरे तुला दाखवतो हे बघ, हे बघ, दुसरा पण दाखवतो. अरे दाखवतो ना तुला, हे बघ ना, अरे दाखवतो हे बघ.
स्वतःला खेळायचं असतं ते.
तू अशी करू शकतेस का?
अशी करू शकते.
पहिले अशी कर. बाबा दोनदा. हा ह्याच्यापेक्षा जास्त तर बाबू हे करेल.
बघ बघ बघ.
हा सही. ए बाबा तू साईडला हो, भरोसा नाही हातवरती. जेव्हा रोड रोज प्रॅक्टिस करशील ना अशीच, तेव्हा तू बॅट अशी उचलू शकते, अशी अशी.
आणि आता आम्ही बाबूच्या बर्थडेची तयारी करत आहे, तर चला आपण पण ट्राय. हा, असं लाव, असं छान वाटतंय. हे चांगलं वाटतं असं. ए, असं नको, खालीच लाव दादा, दादा खालीच लाव. हॅपी बर्थडेचा स्टिकर येईल ना. अरे काय तो लाव, हे घे.
नाग पाडला तो.
सेलो टेप नको देऊ आम्हाला, डबल टेप दे.
डबल टेप मलाच माहिती तुला डबल टेप. आणि बाबू आणि बाबू बघतोय सिम्बा.
काय करायचं?
हा बघा सिम्बा, बाबूचा सिम्बा चालू आहे. मस्त.
आणि मी इथे सगळं कॅन्डल्स काढल्यात. की बाबू कोणत्या कोणत्या कॅन्डल्स लावायचे हे बघते मी.
बाबा हे एक ए डबल टेप काढ ना.
डबल टेप कुठे आहे मला नाही माहिती.
शेट तुम्हालाच माहिती, आम्हाला कसं माहिती?
डबल टेप यार नाही लक्षात माझ्या.
आम्ही तर पाहुणे आहेत बाबा.
थांब जरा, सगळं काढायला लागेल मला.
आणि या साफसफाई करतो ना ही आणि राणी साफसफाई म्हणजे काय कुठे.
आणि आता आमचे चिकू शेट पण आलेले आहेत. हे बघा आमचे चिकू शेट. चिकू हाय हाय. पडशील त्याच्यावर, ते असं बेंड होतं. आणि यांचं असं
पर और एक स्टेप आगे सोच रहा हूं कि आज ईशान किशन को विकेट कीपिंग भी करनी चाहिए।
अब तो दस्ताने थमा देने चाहिए, मैं आपके साथ पूरी तरह सहमत हूं।
छपरी आहे.
उन्होंने भारत के लिए प्रदर्शन भी
जबारी
कोण छपरी आहे?
किया है, क्योंकि वर्ल्ड कप
मी आहे
असं.
आ गया है तो आप क्या वो चांस लेना चाहेंगे? मेरे ख्याल से तो वो।
जबारी.
भारतीय क्रिकेट टीम की है। भारतीय सबसे
आले
आम्ही लहान मुलांची वाट बघत आहोत आणि अजून कोणते आलेले नाहीये.
बेहतरीन विकल्प इस समय क्या है? ऑफ कोर्स संजू ओरिजिनल कीपिंग चॉइस के रूप में चुने गए थे, पर अगर बल्ले से रन और दूसरे का बल्ला जो है
आले, एक दुसरा आले बघ. याच्याकडे गेलं बघ. ए
इथं दाखव. मामाचे दोन शिंगा
मामाचे दोन शिंगा.
तुला पण होते दोन शिंग.
इकडे बघा.
तुला ते
अरे फोन इकडे करा.
दोन शिंगा.
लाइटिंग व्यवस्थित आहे का? चेंज करायचं? कुणाला कसं पाहिजे घ्या. जिजू, लाइटिंग का चेंज करायचं?
हा असं
ओ ये देखिए.
हे हा तुझा आहे, हा तुझा आहे.
ठेवली ना, येईल तो घेईल.
हा
ही ही चेन लाव. या दोन चेन, हा या चेन लाव.
नाही, तुला कुठला पाहिजे तो घे. जो चाहिए वो ले लो.
चलो रबरच नाहीये, रबरच नाही.
हा काय वरती?
ए ये देखो यार,
अरे असं काढायचं ते.
जोहान्सबर्ग में दो सौ
घे.
हा, पण
सैंतालीस बनो,
मेरा निकल गया.
इसका नहीं है, इसका.
ये मुंबई में वो अभिषेक
मेरा नहीं,
आहे ना, सगळ्यांना वरती आहे.
शर्मा की शक्ति हो पा रही है।
सब लोग का है.
और ये जो वो नहीं, दो सौ छत्तीस बन चुके हैं, अभी दो सौ अड़तीस एक बार बना चुके हैं शिमला में।
अरे तू उलट लावलंस, थांब.
मैं मैंने तो सीधा पहना ना.
एक बार फिर वो देख लेते हैं। ईशान किशन, हार्दिक पांड्या, ऐसे इनका भी बड़ा पुराना
ये ये नाही, ये नको.
वासुदेव आला आणि वासुदेव आला.
बाकी नाही काय आवडत.
दोन्हींना फक्त बॅटिंग करायलाच आवडते, बॉलिंग नाही आवडत. हिला नाही, फक्त बॅटिंग करायला.
ये मैं लगा
दोन बॉल टाकले ना की बस झालं.
अरे कसं आणले तुम्ही हे? आता नाही बघायला पण नाही आवडत.
Happy birthday to you. कुठला गाणा तो?
हो.
हॅपी बर्थडेचा कुठला गाणं?
हॅपी बर्थडे साधा हॅपी बर्थडे नाही आहे.
ए, त्यांनी कॅन्डल नाही दिले. ए, दरवा- फॅन बंद करा.
नाही, कॅन्डल आपल्याकडे होतं ना.
Happy birthday song,
fan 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 बंद करा.
happy birthday song.
तेरा बच्चे
बघ तिथे पहिले फोटोच बघ, येतं का चांगलं?
हा, येते ना.
डैडी को भी जलाते हो आप लोग?
डॅडी को जला.
हाँ, टेडी तो मेन जलाने के लिए रखा है हमने. टेडी को तो मेन जलन है.
बेचारा टैडी.
बेचारा टेडी.
टैडी को ला ला रही हूँ, बाय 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 वो भी कल जला.
म्युझिक लाव गाणं कोण.
काढा.
Bye bye teddy, bye.
music बस.
बाय.
तो बरं होतं.
का
टेडी को लास्ट टाइम बाय बोलो, वो भी जल जलने वाला.
त्याला एक शेक.
विसर्जन हो रहा है टेडी का.
बाय बाय.
साखरच द्यायला लागणार.
टेडी बुझ भी गया.
नहीं हो जाएगा ना. ये पकड़.
धार धार.
Happy birthday.
अरे आगे से आगे से.
होणार मला. हो हो. वाजव. ए हो.
अरे वा वा.
वाजव. नीट पकड.
कॉर्ड सेट नाही केलं बरोबर.
कॉर्ड सेट कर नीट.
पहिले कळू कळू दे, वरून खालून येते की खालून असं असं करतात कसं मग?
तो गाणं बोलतो. तू चांगलं वाजवलंस तर तो गाणं बोलेल.
नाही नाही बोलतोय.
अरे हळू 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 हळू.
धीरे धीरे बजा, पनवेल लेके जाना है. हाँ.
कितने लोग बाकी है? कितने लोग बाकी है? नहीं नहीं नहीं. और थोड़ा दूर.
कोण जिंकलं?
अरे वा, कॉंग्रॅच्युलेशन.
ये ले.
मेरे साथ भी, मेरे साथ भी.
ये लगेगा लगेगा लगेगा.
ओ my God, अरे मेरे नस बाहर आ गए. हरा दिया, हरा दिया बच्चे ने.
यजमान गिफ्ट मध्ये बिझी आहेत.
ये जीता, जीता मैं.
जीता.
यहाँ पे इन, यहाँ पे आउट,
हा छोटा झालाय. झालं, बंद केलं.
इन आउट,
इन आउट कैसे? इन आउट कैसे?
नहीं बोलूंगा,
नहीं बोल रहा तो असाच खेळ.
नहीं बोलूंगा, मैं बोलूंगा इन और आउट.
और ये फ्लोर बाहर है, टाइम आउट. आजा निहाल इधर आ. बीच में रहेंगे. ए ए इन आउट आता है.
ये देख यहाँ पे इन आउट. ये आ जाओ सब लाइन से, लाइन से, लाइन से.
ए चीकू उधर जा. बोलो.
यहाँ पे, यहाँ पे आउट में, आउट में बाहर आ जाओ, बाहर.
पोरं बोलतो अजून आली नाही. मी म्हटलं खेळतायत अजून जाऊन काय.
ये इन है,
अरे ये इन है.
ये इन है, ये आउट है.
ये आउट है, ये इन है.
हाँ मैं बोलूंगा.
कौन बोलेगा? हाँ बोलो.
रेडी?
हाँ हाँ रेडी रेडी.
मी अभी सीरियसली ये ट्रायल था, ठीक है. आउट, इन, आउट,
मैं बोलेगा, मैं बोलेगा, नहीं नहीं, मैं बोलेगा, मैं बोल. आउट, इन, इन, गया गया.
इन, इन. अरे क्या सावधान है, थोड़ा भी हंस नहीं रहा है.
चालू आहे.
आउट, आउट. अरे कितना सीरियस है.
<laughs> तो सुंदर आहे.
Ready, ready, in, out,
मैं बोलूंगी.
in, in.
तर आमचा बर्थडे सेलिब्रेशन झालेला आहे. आणि आणि बाबू, आपण आता कुठे चाललोय?
गार्डन छपरी.
ए नाही यार,
जेवायला चाललोय.
काय ब्लॉगची वाट चला, प्रस्थान करूया आपण.
कुठे चाललोय आपण? कुठे चाललोय आपण सांग.
जेवायला.
कुठे चाललो जेवायला?
अरे चला चला.
नाही माहित.
व्हेज आहेस तू?
व्हिडिओ. हा, आता मी व्हेज खाणार कसं दोन मिनिटासाठी? हं? तिथे लावणार नाही तर दादा लावतो तिथे. चल. अरे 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 अरे.
चालेल.
बाबू, काय खाणार तू?
आता पावती ते बोलले ते.
पावजी बोलतील ते काय?
पावती पावती तुम्ही आता जे बोलले
मी दाल भात खाणार आहे, दाल भात.
आमच्यासाठी ते मागव.
आता आमच्यासाठी ते मागव.
डाळ भात. तर जेवणाला आम्ही एवढे सगळे पदार्थ ऑर्डर केले आणि दिवसाचा शेवट आणि या ब्लॉगचा शेवट पण इथेच होत आहे. तर बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.